हिच्या मिठीत तुझी ऊब शोधणं नाही बरं, हिच्या मिठीत तुझी ऊब शोधणं नाही बरं, मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. हिचा हात घट्ट हातात पाहिला जरा धरून, हिचा हात घट्ट हातात पाहिला जरा धरून, तुझ्या माझ्या साऱ्या जागा पाहिल्या पुन्हा फिरून. विसर विसर विसरताना पाहिलं तुला स्मरून, तू होतीस नव्हतीस पण हिचं हसणं होतं. तू होतीस नव्हतीस पण हिचं हसणं होतं. तुझं नसणं आणि हिचं असणं होतं. खरं सांगू, हिच्या डोळ्यात माझंच फसणं होतं. हिच्याच सोबत बांधीन म्हणतो मनामधली घरं, हिच्याच सोबत बांधीन म्हणतो मनामधली घरं, मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. असे तसे कसे तरी जगतात काही जण, तसं हिला जरा जरा कळतं माझं मन. संध्याकाळी गप्प होतो हेही हिला कळलं. तुझी बाजू घेऊन हिने मला खूप छळलं. खरंच मला ठाऊक नाही हिचं जुनं काही, का कुणास ठाऊक मीही विचारलं नाही. आई म्हणते सोडून द्यावं सगळं भलं बुरं, मी तुला विसरत चाललोय एवढं मात्र खरं. तुझ्यासारखा आता मी कारण नसता हसतो, तुझ्यासारखा आता मी कारण नसता हसतो, कुणास ठाऊक तेव्हा मी हिला कसा दिसतो. तुझी आठवण येत आहे हिला आधी कळतं, तुझी आठवण येत आहे हिला आधी कळतं, माझ्या आधी डोळ्यांमधून हिच्या पाणी गळतं. ओठ ठेवते गालांवरती समजून घेते खूप, भळभळणाऱ्या जखमेवरती हे असं साजूक तूप. जगण्यासाठी आता मला एवढंच सुख पुरं, जगण्यासाठी आता मला एवढंच सुख पुरं, मी तुला विसरत चाललो एवढं मात्र खरं.